मावळ लोकसभामधील खासदारकीच्या निवडणुकीमध्ये आपणा सर्वांचे आवडते लोकप्रिय असे खासदार मान्य श्री रंगजी अप्पा बारणे यांचा अतिशय भव्य दिव्य असा नागरी सत्कार इथं आयोजित करण्यात आलेला आहे. याकरता उपस्थित असलेले आमदार प्रशांत ठाकूर, आमदार महेश बालदी, आता ते भाषण देऊन गेले ते डावखरे, आमदार डावखरे साहेब, आपल्या महायुतीमधील सर्व घटक पक्षाचे सर्व ज्येष्ठ नेते मंडळी, सर्वांची नावं घेतली तर 15-20 तरी नावं घ्यावी लागतील मला. आणि त्याचबरोबर महायुतीचे सर्व प्रमुख कार्यकर्ते, बंधूंनो आणि भगिनींनो, आज हा सत्कार आपला आपण करत असताना आमदार प्रशांत ठाकूरांनी भाषण केलं, महेश बालदींनी केलं, प्रास्ताविक झालं. हा सत्कार होत असताना अतिशय भव्य दिव्य यापेक्षा मोठा व्हावा अशी माझी अपेक्षा होती. म्हणजे तसं पाहिलं तर खासदारकीची निवडणूक जिंकली, 1 लाखभर मतांनी जिंकली आणि त्यामुळे आपल्यात उत्साह नाही हे मला जरा थोडं कमीपणाचं वाटतं. तुमचा उत्साह जास्त असला पाहिजे आहे. आपल्याला एकट्याला बहुमताला थोडं कमी पडलं मान्य आहे, पण एकदम कमी नव्हतं पडलेलं. बऱ्याच ठिकाणी बऱ्याच वेळा असं होत असतं. मोदी साहेबांनी ताबडतोब मोठ्या धाडसानं पुढं आले, आपले फडणवीस साहेब पुढं आले. फडणवीस साहेबांनी सांगितलं जबाबदारी मी स्वीकारतो आणि पुन्हा कामाला सुरुवात केली. म्हणजे आता आपल्याला येत सुद्धा आपण आघाडी मावळमध्ये तर आपण जिंकून आलोय आणि त्यामुळे गर्जना घोषणा का होत नाहीत? देशात सरकार आपलं आलेलं आहे आणि त्याच्यामुळे आपण चुपचूप चुपचूप गुपचूप चाललोय असं जायचं काही कारण नाही. अतिशय उत्साहानं त्वेषानं आपण चाललो. एक गोष्ट नक्कीच, या देशामध्ये मोदी साहेबांनी आणि त्यांच्या सर्व सहकार्याने सर्व आपली महायुती जी आहे त्याच्या नेत्यांनी एक आगळी वेगळी अशी प्रगती केली. जगात फार मोठं असं नाव कमवलं आणि त्याच्यामुळं जर थोडं इकडे तिकडे झालं तर नाराज व्हायचं काय कारण आहे? आणि त्याच्यातूनही आपण सत्तेवर तर आपणच आहोत. पुढली 5 वर्ष आपणच राज्य करणार आहोत, त्याच्या पुढे पुन्हा आपण होणार आहोत.
या वेळेला थोडं आपण कुठं कमी पडलो याचा फक्त अभ्यास करायचा आहे आणि आजपासून संरक्षणात्मक प्रोटेक्टिव्ह अशी भूमिका न घेताना आक्रमक भूमिका घेणं आपल्याला गरजेचं आहे आणि आक्रमकपणा गावागावात जायचं आहे. जिथं थोडं कमी पडलं असेल तिथं आपण जायचं आहे. आणि त्याच्याबरोबर काही प्रश्न आपले राहिले असतील, विशेष करून हा आता पनवेल उरण हा बेल्ट जो आहे आपला, हा सर्व सिडको प्रकल्पग्रस्त आहे, इतर प्रोजेक्टच्या दृष्टीने प्रकल्प झाला आहे आणि म्हणून या भागामध्ये जे प्रश्न आपले आहेत प्रकल्पग्रस्तांचे प्रश्न जास्त आहेत. शहरी भाग झाले आमदारांनी सांगितलं प्रशांत ठाकूरांनी, खरीच गोष्ट जर बराच झाला ग्रामीण जरी असला तर त्याच्यावर शहराचं आता हे सावट पडलेलं आलेलं आहे आणि त्याच्यामुळं आपल्याला इथले प्रश्न घेऊन लोकांच्यात जायचं आहे. लोक आपल्या बरोबर येणार आहेत, येतील याची खात्री आहे आपल्याला, कारण चांगलं काम केलंय, चांगली काम करणारी माणसं आपल्याकडे आहेत. पण आपण जी भूमिका जी आहे ना ती दबकत दबकत घ्यायची काय कारण नाही आहे. आणि त्याच्यामुळं मला एकच वाटते, बारणे साहेब आता जबाबदारी वाढलेली आहे. अनेक वेळा ते संसद रत्न म्हणून महारत्न म्हणून सुद्धा तिथं त्यांना मिळालेलं आहे, तसं काम त्यांनी चांगलं केलेलं आहे. मी सर तुम्हाला मनापासून अभिनंदन करतो. याच्या पुढं सुद्धा कित्येक निवडणुका, मी एक दोन निवडणुका म्हणत नाही, तर आपण ह्या मावळचं खासदारपद तुमच्याचकडे राहील आणि तशा दृष्टीनं तुम्ही जे आहे चाललेले काम त्याचबरोबर करा. आपण आपल्या पद्धतीनं दिल्लीचे जे प्रश्न आहेत त्याच्यावर मांडायचे आहेत, ते भाग घेतात, त्याच्यात लक्ष घालून प्रश्न पण सोडवतात. आता त्या दृष्टीनं समोर विधानसभेची निवडणूक आलेली आहे ना, विधानसभेच्या निवडणुकीकरता आपण तसं सज्ज व्हायला पाहिजे आहे. जर का काही अडीअडचणी किंवा लोकांच्या मनामध्ये शंका असतील तर त्या शंका काढण्याकरता लोकांच्या जाऊया. स्टेजवर नुसती भाषणं करण्यापेक्षा गावागावात जाऊया. प्रत्येक कार्यकर्ता जो आहे ना आपला, हा गावागावात जायला पाहिजे आणि गावागावात काय त्यांचं आहे, कशामुळे अडकलंय, काय त्यांचे गैरसमज आहेत. गैरसमज इथून स्टेजवर भाषणं देऊन सुटणार नाहीत. गैरसमज दूर करण्याकरता त्यांच्यापर्यंत पोचलं पाहिजे आपल्याला आणि त्यांना दाखवून दिलं पाहिजे हे नाही असं आहे, त्याकरता वेळ द्यायला पाहिजे. म्हणजे त्याकरता वेळ द्यायला पाहिजे आहे. म्हणजे नुसतं याच्यापेक्षा आपल्याला त्यांना वाटलं पाहिजे ना आपली माणसं ही आहेत. चार माणसं काहीतरी वेगळं थोडं बोलतात आणि लोक त्यांचं ऐकतात. काय ऐकतात त्यांचं? खरं जर आपलं आहे, सत्य आपलं आहे, आपले लोकांचे प्रश्न जर आपण सोडवत असलो तर ते त्यांच्यावर का जातात?
गेले असतील तर ते चुकीने गेले असतील, त्यांना समजावून समजावून आणलं पाहिजे आहे. पण त्याकरता सगळे कार्यकर्ते आहेत हे आपली लोकांच्यात जायला पाहिजे, करायला पाहिजे आहे. सर, आता इथे पनवेल उरणचे भरपूर प्रश्न आहेत. म्हणजे ते मावळ आपला मतदारसंघ जरी असला तरी विशेष करून आता घाटावरचा इकडचा म्हणतो आपल्या आमचं कर्जत खालापूर सुद्धा आपलाच मतदारसंघ आहे, पण तो जरी असला तरी एका बाजूला असतो, थोडासा तुम्हाला जोडतो, म्हणजे पनवेल उरणला आणि तुमच्या पिंपरी चिंचवडला किंवा ह्याला त्याला जोडणारा मधला कर्जत खालापूर मतदारसंघ आहे. तर तो मतदार सध्या सुद्धा आपल्याला अतिशय चांगला आहे. सगळीकडे आपले लोक असताना सुद्धा आपण आता जे प्रश्न राहिलेत ते सोडवतोय, सांगितले असं न करताना प्रशांत ठाकूरांनी सांगितले त्याप्रमाणे आपण सीएम साहेबांचं काम चांगलं आहे. शिंदे साहेब धडाडीनं काम करतायत, ते दबले नाहीत, अजितदादा दबले नाहीत. ताबडतोब अजितदादाने केलं की ताबडतोब घरामध्ये राज्यसभेची खासदारकी आणली, म्हणजे आणली तर म्हणत जाहीर झालं का नाही अजून झालं, पण होणार आणि पुढे जाऊन त्या मंत्री पण होणार असं झालेलं आहे. तर अशा प्रकारे आपल्या अंगावर एखादा डाव चुकली, आपण कबड्डीची खेळी करतो, जातो, दोन चार लोक मारण्याकरता जातो आणि कधी आपला पाय पकडला जातो आणि एखाद्या वेळेला आपला गडी बाद होतो. पण त्याच्यामुळे ना दुसरी पुन्हा ज्यावेळेला चढाई आपण करणार तर एकाच्या जे तीन आपण त्यातले आउट करू शकतो. तर अशा पद्धतीने आपल्याला या याच्यामध्ये पुढे जाऊन काम करायचं आहे. मला खात्री आहे आपले सगळे नेते, म्हणजे केंद्रातले असतील किंवा राज्यातले आपले असतील, शिंदे साहेब, फडणवीस साहेब, अजितदादा आणि त्यांचे सर्व सहकारी, तर ह्या सर्वांनी अतिशय चांगले काम केलं, धाडसाचे आहेत. आणि बारणे साहेबांचं त्यांच्या याच्यामध्ये जे स्थान आहे ते अतिशय महत्त्वाचं आहे. नवीन आहेत आपले खासदार, जुने झाले, सर्व डावपेच सर्वांचे त्यांना माहिती आहेत. साहेब, आपल्याकडनं आपण गेलो होतो एकदा वंशीमध्ये, JNPTमध्ये मिटिंग घेतली होती, सिडकोत आपण करतोय. तर या सगळ्या याच्यामध्ये आपले प्रश्न सोडवण्याकरता फक्त ही महायुतीच नक्की आपलं भविष्य घडवू शकतं. हा आत्मविश्वास लोकांच्यामध्ये जमा करण्याकरता आणि त्यांना आपली माणसं आहेत असं, घरातली माणसं आहेत असं लोकांना वाटण्याकरता आपण त्यात जायला पाहिजे आहे. बारणे साहेब, मी सगळ्या गोष्टीचं आपल्याला बोलणार नाही, पण तुमचं काम अतिशय चांगलं आहे. आम्ही तुमचे सहकार्य आहोत. आम्ही तुम्हाला हे कामं करण्याच्या दृष्टीने तुमच्या मग रेटा लावू, जे काही राहिले असतील ते कामाच्या दृष्टीनं, आणि तुम्ही सुद्धा त्यात नक्कीच आम्हाला फार चांगल्या रीतीने हे प्रश्न सोडवाल याची मला खात्री वाटते. आणि म्हणून बारणे साहेबांचा जय जय करत, महायुतीचा जय जय करत आपण गावात जाऊया. आणि एकंदरीत पुढल्या विधानसभेचे लोक आता विरोधक जे आहेत ते आपल्याला पाण्यात वाहत आहेत, नाही आता आम्हीच जिंकणार, आम्हीच जिंकणार सांगतायत, कसे जिंकतील ते, तर त्याच्या दृष्टीने त्यांची जागा त्यांना दाखवूया. बारणे साहेब, तुमचं मनापासून अभिनंदन करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.